विष प्राशन करून तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात आलेल्या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना शनिवार रोजी घडली आहे. जनार्दन भीमराज वडणे वय पंचेचाळीस वर्षे, राहणार जुने कायगाव असे घटनेतील मयत शेतकऱ्याचे नाव आहे. जुने कायगाव येथील वडणे कुटुंबियामध्ये शेतीच्या पाईपलाईनच्या वादातून अंतर्गत वाद होता. सततच्या वादातून शनिवारी सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास जनार्दन वडणे यांनी गंगापूर येथे विष प्राशन करून पोलीस ठाणे गाठले व भाऊजेविरोधात तक्रार देण्याबाबत त्यांनी पोलिसांना माहिती दिली. मात्र पोलीस ठाण्यात उपस्थित कर्मचाऱ्यांना जनार्दन यांनी विष प्राशन केल्याचे लक्षात आले. त्यांनी तात्काळ जनार्दन याला उपचारासाठी गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे कुटुंबियांना घटनेची माहिती दिली व उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवले. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला. घाटीत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्याला मृत घोषित केले. रविवारी सकाळी अकरा वाजता शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. त्यांच्या पार्थिवावर रविवारी दुपारी दोन वाजता जुने कायगाव येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुली असा परिवार आहे. तर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे.